धम्मपद, यमक वग्गो 5. नंदस्थविराची कथा. स्थळ कपिलवस्तू. कपिलवस्तू या ठिकाणातली एक कथा आहे. कोणाच्या मनात राग प्रवेश करतो याच्यावर एक कथा अवलंबून आहे. यथा गरं दुच्छणं वुट्ठी समत्ति विज्जति, एवं अभावितं चित्तं रागो समत्ति विज्जति. ही पालीमधलं वाक्य आहे. पाय, दोनच लाईनी आहे बरं, याच्यावर किती मोठा अर्थ आहे मराठीमध्ये, आता ते आपण जाणूया. <clears throat> अर्थ, ज्याप्रमाणे चांगल्या रीतीने न शाकारलेल्या घरात पावसाचे पाणी सतत पडत राहते, तसेच ध्यान धारणा न करणाऱ्याच्या चित्तात मनात राग निर्माण होतो. गाथा कथा, याच्यावर गाथा कथा दिलेली आहे का ध्यान धारणा न करणाऱ्याच्या चित्तात मनात राग निर्माण होतो. आता ध्यान किती प्रकारचे आहेत <clears throat> बघा. भगवान बुद्धांनी जे ध्यान केलेलं आहे ते ध्यान डोळे मिटून ध्यान केलेलं आहे. त्यामध्ये ते त्यांनी अलग अलग अवस्था पार केली, श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहंत. तर ही एक प्रकारचं ध्यान आहे. ध्यानाचे अधिक वेगळे प्रकार आहेत जे बाबासाहेबांच्या काळापर्यंत येऊन पोचते. तर बाबासाहेबांनी ध्यान केलेलं आहे, पुस्तकांचं ध्यान केलेलं आहे. बाबासाहेब सर्वात जास्त प्रमाणात पुस्तकं वाचायचे, हे पण एका प्रकारचं ध्यान आहे. आता राग निर्माण होतो ही जी लाईन दिलेली आहे, तसेच ध्यान धारणा न करणाऱ्या चित्तात मनात राग निर्माण होतो. तर राग निर्माण होतो तर रागाचा परिणाम तुम्ही काय निर्माण करता? हक्क अधिकारासाठी राग उत्पन्न करता बघा. नाही तर एखादा तुमचं राशन कार्ड एखाद्याला गरिबाचं बनवायचं आहे, पहा उदाहरण देऊ राहिलो तुम्हाला आता मी. आता एखाद्या गरिबाचं राशन कार्ड आहे, टाकलं बिचारा राशन कार्ड बनवायला, त्यानं हे गाथा वाचलेली आहे, राग उत्पन्न नाही करायचा. त्याला एका महिन्याची त्याला तारीख भेटली, एक महिना झाला राशन कार्ड भेटलंच नाही. तो गेला बिचारा, का हो साहेब द्या ना, नाही भेटलं. दुसऱ्या वेळी गेला, दीड महिना झाला, अजून गेला, नाही भेटलं. त्यानं हे वाचले, राग उत्पन्न नाही केला.
आता काम करून घ्यायचे आहे, भवचक्र आहे, तर त्याला मग ते डरकाळी फोडावी लागली किंवा एखाद्या कार्यकर्त्याला त्याला घेऊन जाऊन तिथं राग उत्पन्न करावं लागेल तर ते काम होते. तर रागाची गरज कुठं आहे ते गरज आपण ओळखली पाहिजे, नाहीतर काम होत नाही. आता हा राग, मनात राग निर्माण होतो, हे उदाहरण का आहे? ज्या रागामुळे हिंसा होऊ शकते, हानी होते, अशा प्रकारचा राग मनात उत्पन्न होता कामा नये. आता याच्यावर आपण एक कथा ऐकूया. राजकुमार सिद्धार्थाने गृहत्याग केल्यावर सतत 6 वर्षे खडतर ध्यान, ज्ञान साधना, तपश्चर्या केली व त्यानंतरच त्याला बुद्धत्व प्राप्त झाले. या 6 वर्षाच्या कालखंडात महाराज शुद्धोधनाला पुत्राच्या वियोगामुळे व सिद्धार्थाची पत्नी यशोधरेला पत्नीच्या वियोगामुळे किती दुःख, कष्ट व यातना झाल्या असतील याचे वर्णन करणे कठीण आहे. त्यांनी सिद्धार्थाचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो व्यर्थ ठरला. एके दिवशी 2 व्यापाऱ्यांनी सिद्धार्थांना पाहिले आणि ते आता राजकुमार राहिले नसून सम्यक संबुद्ध बनले आहेत आणि कपिलवस्तूच्या रस्त्याने येत आहेत असे सेवकांद्वारे यशोधरेला समजले. तेव्हा यशोधरेने त्रपुष नावाच्या व्यापाऱ्याला महालामध्ये बोलाविले. तो व्यापारी म्हणाला की आम्ही त्यांना स्वतः पाहिले आहे. ते गावोगावी उपदेश करतात आणि लोक त्यांचे अनुसरण करून सुख आणि शांती प्राप्त करून घेतात. त्यानंतर भल्लिक यशोधराला म्हणाला की आता त्यांना बुद्ध नावाने संबोधित करण्यात येते. ते लोकांना पंचशील, 10 पारमिता, मध्यम प्रतिपदा म्हणजे मध्यम प्रतिपदा म्हणजे मध्यम मार्ग, आर्य सत्य व अष्टांग मार्गाची धम्मदेशना करतात. आता मध्यम मार्ग म्हणजे काय? बऱ्याच जणांना मध्यम मार्ग काय समजतात, पण याचं उदाहरण मी एक सांगतो जे मला समजलं. मध्यम मार्ग म्हणजे आता दोन समूहाचं भांडण होणार आहे, त्यातला मध्यम मार्ग काढणे, तीव्रता कमी करणे म्हणजे मध्यम मार्ग. तीव्रता म्हणजे आता दोघाचं भांडणं होणार आहे बाई, त्याच्याला मध्यम मार्ग काढणे म्हणजे हानी कमी करणे, त्या युद्धाची तीव्रता कमी करणे, युद्ध नष्ट करण्यासाठी प्रयत्न करणे, पूर्ण प्रयत्न करणे, शेवटच्या टोकापर्यंत प्रयत्न करणे म्हणजे मध्यम मार्ग. जसं जसं बा एखादा जीव वाचवायचा आहे तर आणि याचाही जीव वाचवायचा आहे, तर त्यामधला मध्यम मार्ग. आता बा एकाच जणापाशी रक्त आहे त्या दोघाला लागण्यासाठी, एकाच जणापाशी रक्त आहे, आता दोघं जणांचा जीव वाचवायचा आहे, रक्त एकाच जणापाशी आहे त्याचंवालं. आता इथं मध्यम मार्ग शोध घेणे, याचा जीव वाचवायचा का याचा जीव वाचवायचा, काय कसं शोधसाल तुम्ही आता, कसं शोधसाल? मध्यम मार्ग काढ लागते पण इथं. आता एकाच जणापाशी रक्त आहे लागणारं, तो एकाच जणाला रक्त देऊ शकते जीव वाचवायसाठी, यालाही वाचवायचं आहे आणि यालाही वाचवायचं आहे, वाचू एकाच जणाला शकते, रक्त एकाच जणाला लागते, ते एक मरते. कसा काढसा मध्यम मार्ग? इथं तत्त्वज्ञान काम करते. आता इथं कसं तत्त्वज्ञान काम करते ते तुम्हाला नंतर सांगेन का आता सांगू?
आपण सांगून द्या आता.
इथं तत्त्वज्ञान असं काम करते का दोघांची क्वालिटी काय आहे, म्हणजे दोघांची लेवल काय आहे,
समजा.
बेवडा आहे, गंजट्टी आहे, चांगला आहे, वाईट आहे, काय लेवल आहे दोघांपैकी कोणाची, त्याचा पॅरामीटर लागलं पाहिजे, त्याचं आलं शोध झाला पाहिजे सगळ्यात अगोदर. का हा दारू पित होता का रे बा, हां हा दारू पित होता, यांना याच्या हातानं सगळं रक्त आटवलं दारू पिऊ पिऊ, आणि हा चांगला मुलगा आहे, हा अभ्यास करत होता, हा चांगला अभ्यास करून बा आपलं जीवन जगत होता, आता याचा दुर्घटनामध्ये याला रक्ताची गरज आहे, दुर्घटना झाली, ॲक्सिडेंट झाला, याचाही ॲक्सिडेंट झाला, पण यांना आपलं दारूमध्ये हा गेला आणि हा बा चांगला माणूस आहे, तर याचं जगणं महत्त्वाचं आहे, याचं नाही. हा झाला मध्यम मार्ग. समजलं? जगणं कोणाचं महत्त्वाचं आहे?
चांगलं.
याचं. आता याले मारा याले वाचवा, हा दारूच पिणार आहे, ते रक्त वाया जाईल ना. मध्यम मार्गाने निर्णय घेता आला पाहिजे, कोणाला वाचवणं महत्त्वाचं आहे बा, गरज कोणाची आहे देशाला, देशाला गरज कोणाची आहे? जसे बाबासाहेब हजारो मेले तरी चालेल, बाबासाहेब जिवंत राहिले पाहिजे. लाखो करोडो मेले तरी चालेल, धम्म जिवंत राहायला पाहिजे, तत्त्वज्ञान जिवंत राहायला पाहिजे. हा मध्यम मार्ग आहे. लाखो करोडो लोकांचे जीव वाचवायचे का धम्म वाचवायचा? धम्म वाचला पाहिजे. का धम्म वाचेल तर येणाऱ्या पिढीला अधिक उज्ज्वल भविष्य भेटल. धम्म मिटला हे तर दलिंदर आहे, रोगानं भरलेले राग आहे, द्वेष आहे, लोभ आहे, मोह आहे. धम्म महत्त्वाचा आहे, धम्म ताकदवर आहे, धम्म बडा बलवान म्हणतो ना आपण. इथं हजारो लाखो मेले तरी चालेल, धम्म जिवंत राहायला पाहिजे. धम्म जिवंत राहील तर पृथ्वी जिवंत राहील, आणि पृथ्वी जिवंत राहील तर जीवसृष्टी जिवंत राहील. हा मध्यम मार्ग. तर अशा प्रकारे ते आहे बापा. तर एके दिवशी दोन व्यापाऱ्यांनी सिद्धार्थांना पाहिले आहे. ते आता राजकुमार राहिले नसून सम्यक संबुद्ध बनले आहेत आणि कपिलवस्तूच्या रस्त्याने येत आहेत असे सेवकांद्वारे यशोधरेला समजले. आता त्यांना बुद्ध नावाने संबोधित करण्यात येते. ते लोकांना पंचशील, 10 पारमिता, मध्यम प्रतिपदा, आर्य सत्य व अष्टांग मार्गाची धम्मदेशना करतात. सर्वप्रथम त्यांनी पंचवर्गीय भिक्षूपैकी प्रथम कौंडिन्य नावाच्या शिष्याला व नंतर महानाम, भद्रिक व वप्प आणि अश्वजित यांना प्रवज्जा दिली. राजगृहाजवळील यष्टीवन येथे राजा बिंबिसार व त्यांचा सर्व परिवार त्यांना शरण आलेला आहे असे प्रतिपादन करून तो व्यापारी निघून गेला. शुद्धोधन राजाने हे ऐकल्यावर 9 दूतांना तथागतांना आणण्यासाठी पाठविले. परंतु तेथे गेल्यावर तथागतांच्या उपदेशाने भारावून जाऊन ते संघामध्ये सामील झाले. परंतु शुद्धोधनाने सचिवाच्या पुत्राला व सिद्धार्थाच्या बालमित्राला पाठविले. तेथे गेल्यावर तेही भिक्खू बनले. परंतु वेळ पाहून त्यांनी सिद्धार्थाला कपिलवस्तूला येण्याविषयीचा राजाचा निरोप सांगितला व त्यांना विनंती केली. बुद्धांनी ही विनंती मान्य करून कपिलवस्तू नगरीकडे प्रस्थान केले. <clears throat> जो जो बुद्धाकडे जात होता तो भिक्षू बनत होता. हे पॉवर आहे, ते ताकद होती त्यांचीवाली तत्त्वज्ञानाची, ते त्यांचं बल होतं. का पाहिल्याबरोबर काय बा ही अवस्था, काय दिसतात त्यांचे डोळे, ते 32 लक्षणं त्यांचे, ते बिलकुल पाहण्यालायक आणि ऐकले नाही काय, खतरनाक आहेत ते, म्हणजे ते एकदम बिलकुल सुंदर आहेत असे. का त्यांचे डोळे, त्यांचे नाक, त्यांचे कान, त्यांचं बघणं, त्यांची जीभ, जीभ त्यांची अशी इतकी बाहेर निघेल, पुरी तोंडावर फिरे अशी. 32 लक्षणं ते एक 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 गोष्टी सांगण्याला का भगवंताच्या, ते आपल्यापाशी आहे पुरं लिहिलेलं. पण त्यांच्यापाशी जोही जाय तो त्यांचा शरणच घेऊन जाय. का ह्या माणसां यांना सोडून मग आता कुठं जायचं नाही आहे, यांच्याच सहवासात राहायचं आहे, यांच्या त्याच्यात राहायचं आहे. ते बल होतं, ते बल भगवंतांनी मग संघाकडे सोपवलं. का आता तुमच्याकडे बा आहे धम्म तुमचा उत्तराधिकारी आहे, तुम्हाला धम्माला अनुसरून चालायचं आहे, तर तुम्ही माझ्याकडे येसाल, माझ्यासारखे होसाल, हे भगवंताने सांगून दिलं. हा मार्ग आहे माझ्याकडे येण्याचा, माझ्यासारखं होण्याचा. हे भगवंताने 2500 वर्ष अगोदर सांगितलं. आता कोणी किती घेतलं ज्यांचं त्यांना ठाऊक, त्याच्यामुळे आपल्याला पडायचं नाही आहे. पण ते घेणं फार उत्तम मंगल आहे. जेवढं घेसाल तेवढं चांगलं आहे. नगरीकडे प्रस्थान केले. कपिलवस्तू नगरीकडे प्रस्थान केले. आपल्या शिष्यांसह कपिलवस्तू जवळील वनातच ते थांबले. दुसऱ्या दिवशी नगरीत संघासह भिक्षाटन करताना पाहिल्यावर शुद्धोधन तथागताला म्हणाला की तुला आणि तुझ्या संघाला मी सहज अन्न पुरवू शकेल हे तुला माहीत नाही का? त्यावर तथागतांनी ही माझ्या संघाची प्रथा असल्याचे सांगितले. तसेच भगवान बुद्ध पित्याला म्हणाले, जर आपण आपल्या सुख स्वप्नातून मुक्त व्हाल, आपले अंतःकरण सत्यासाठी उघडे कराल, सदाचाराचा उत्साह बाळगाल आणि सद्धम्म मार्ग स्वीकाराल तर आपल्याला शाश्वत असा आनंद मिळेल. पा, भगवंत भिक्षाटन करत आहे कपिलवस्तूला आणि वडील काय म्हणते, तुला तुझ्या संघाला तुला माहीत नाही काय, आपल्यापाशी हजारो हेक्टर वावर आहे आणि हजारो लाखो पोते आहे धान्याचे अलग अलग प्रकारच्या, तुला आणि तुझ्या संघाला मी आरामात खाऊ घालू शकतो हे तुला माहीत नाही काय? पा, भगवंत काय म्हणतात, ही माझ्या संघाची परंपरा आहे. म्हणजे बुद्ध म्हणतात, संघासह भिक्षाटन करताना पाहिल्यावर शुद्धोधन तथागताला म्हणाले की तुला आणि तुझ्या संघाला मी सहज अन्न पुरवू शकेल हे तुला माहीत नाही का? त्यावर तथागतांनी ही माझ्या संघाची प्रथा असल्याचे सांगितले. इतिहासकालीन एस धम्मो सनंतनो, हे सनातन आहे, परंपरा आहे ती भगवंताची आणि त्या परंपरेनं चालावं लागते. तवाच कानी बुद्धाकडे वळते माणूस, तिथं अहंकार कमी होते. दिवसांदिवस जो आला असते थोडाफार अंगात तो कमी होते, गळते पडते. आता नवीन काही शोध केला असेल भगवंताच्या पुढं तर आपल्याला माहीत नाही बा, पण भगवंत काय म्हणतात, माझ्या संघाची परंपरा आहे, ती कालही तीच होती आणि आजही आहे आणि उद्याही तीच राहणार, ती राबवावीच लागते. कितीही तंत्रज्ञानाचं युग आलं तरी एस धम्मो सनंतनो, हाच सनातन धर्म आहे, ती तशीच राबवावी लागते बुद्धांसारखी.
उत्साह. मग तसेच भगवान बुद्ध पित्याला म्हणाले, जर आपण आपल्या सुख स्वप्नातून मुक्त व्हाल, आपले अंतःकरण सत्यासाठी उघडे कराल, सदाचाराचा उत्साह बाळगाल आणि सद्धर्म मार्ग स्वीकाराल तर आपल्याला शाश्वत असा आनंद मिळेल. जो कशामध्येच नाही आहे तो धम्मामध्ये आहे. ना धनसंपत्तीमध्ये ना ह्या याच्यात काहीच आनंद मिळत नाही, पण सगळ्यात जास्त आनंद मिळते या धम्माच्या मार्गात. म्हणून भगवंत म्हणाले वडिलाला. बघा, त्यानंतर बुद्ध यशोधराच्या दालनात गेले. सारीपुत्त आणि मोग्गलायन यांना सोबत घेताना त्यांना म्हणाले की मी मुक्त आहे, परंतु यशोधरा अद्याप मुक्त नाही. मी दुखी आहे, ती दुखी आहे आणि तिचे दुःख हलके झाले नाही तर तिच्या मनाला यातना होतील. पवित्र तथागताला तिने स्पर्श केला तर तुम्ही तिच्या आड येऊ नये. भगवान बुद्धांनी जेव्हा यशोधरेच्या दालनात प्रवेश केला तेव्हा ती इतकी प्रेमविभोर झाली की तिला स्वतःला सावरू शकली नाही, की ती स्वतःला सावरू शकली नाही. सिद्धार्थ भगवान बुद्ध आहेत हे विसरून तिने तथागतांचे पाय धरले व एकसारखी रडू लागली. नंतर बाजूला शुद्धोधन असल्याचे पाहून विनयाने थोड्या अंतरावर जाऊन बसली. त्यानंतर त्या प्रसंगी तथागतांनी ही गाथा म्हटली होती. कोणती गाथा म्हटली होती? यथांगर दुच्छनं गुठ्ठी समती विज्जती एवं अभावितं चित्तं रागो समती विज्जती. ज्याप्रमाणे चांगल्या रीतीने न शाकारलेल्या घरात पावसाचे पाणी सतत पडत राहते, तसेच ध्यानधारणा न करणाऱ्याच्या चित्तात मनात राग निर्माण होतो. तिच्या मनात थोडासा राग होता ना, असते साहजिकच आहे. एखादा नवरा जर बिचारा 2-3 वर्ष आलाच नाही, गेला तिकडे ड्युटीवर दुबईले कुठं, आलेच नाही 4-5 वर्ष घरी परत, रागत नाही. आत्ता आठवण आली तुम्हाला, आहे का नाही? रागाच्या भरात चिडते ना, प्रेममूलक राग असते तो, तो प्रेमळ राग असते, द्वेषी राग नसते, तो प्रेमळ राग असते, होते असं. तर तसाच यशोधरेचा, म्हणून ते भगवंत ते गाथा म्हटले होते. आणि मग म्हणून तथागतांनी ती गाथा म्हटली होती. तात्पर्य, व्यक्तीच्या मनामध्ये सतत चांगले वाईट, क्रोधयुक्त, द्वेषयुक्त इत्यादी भावनांचे विचार येत असतात. परंतु ज्याप्रमाणे शाकारलेल्या घरात पाणी शिरत नाही, त्याप्रमाणे प्रत्येकाने आपल्या मनाला ध्यानधारणेने संयमित करून वाईट विचारांना मनात प्रवेश देऊ नये. म्हणून कानी काहीतरी गुंतून ठेवलं पाहिजे. म्हणून हे नंतर जे अरंत झालेत ना, हे ना मग हे अलग अलग काले संशोधन का बा आपण तर ध्यान करू शकतो असं, बाकीच्याचं काय, याच्या हाती माळ दे, ही अडाणी बाई आहे, कमजोर आहे, हिच्या हाती माळ देऊन टाक, हां घे ओम, म्हणत राहा ओम मणी पद्मे हो ओम मणी म्हणत राहा बाप्पा. तर ते काही नुकसान नाही त्याच्यापासून. बोटाला काहीतरी पाहिजे गुंतून राहणे. बोटामध्ये असं हे होते ना, घासते ना बोटाला, तर त्याचा टच करंट आहे तो, त्यात गुंतून राहणे. कोणी पाहिलं वाईट, हां नाही जायचं, भांडणं उरेल तिकडं, गुंतून राहणे. त्यानं असं गुंतवलं, मग ते नंतर ते आलं. बुद्ध जर असते तर हे आलं बी नसतं, पण बुद्धा एवढी ताकद त्यांच्यापाशी नव्हती ना. जे येणाऱ्या काळामध्ये संघ निर्माण झाला त्यांच्यापाशी एवढी ताकद नव्हती का बुद्धाच्या एवढी बल, ते अरंत होते. तर असे अरंत लाखो माझ्या मते सांगून राहिलो मी का हे नंतर तयार झालं बुद्धानंतर. जे कर्म जे मग हे विद्रुपीकरण झालं ना, भगवान बुद्ध गेल्यानंतर झालं, तोपर्यंत काही नव्हतं, लेण्या नव्हत्या, काही नव्हते. भगवान बुद्ध गेल्यानंतर सगळं तयार झालं. मग काही भिक्षू अरंत झाले ना, ते श्रीमंत होते खूप, तर भिक्षू लोकांना ते लेण्या तयार केल्या, चैत्यगृह तयार केले, खूप मोठे काही भिक्षू लोकांनी बांधले. सम्राट अशोकाने 84,000 बांधलेच बांधले, पण भिक्षू लोकांनी सुद्धा काही त्याच्या व्यतिरिक्त अधिक बांधले. म्हणून म्हणतात ना, 84,000च्या वर या सगळ्या जम्बूद्वीपामध्ये बुद्धाचे विहार, चैत्य, लेण्या सगळं होतं. सगळे काही जण नष्ट केले, काही हडप केले, अजूनही काही आहेत, काही शोध लागत आहे, जमिनीच्या अंदर गाठ दडलेला आहे. बघा किती मोठा इतिहास आहे आपला. हे सत्य आहे. या भारतामध्ये जेवढे हे बहुजन लोक आहे, हे सगळे बुद्धाचे उपासक होते त्या काळात. त्या काळामध्ये मीडिया फिडिया काही नव्हता असा का बा टीव्हीवर दाखवून बा काही नाही. विसरले हे कालांतरानं, कमी बुद्धी आहे, अज्ञानी आहे. आता जे खरे जे अभ्यासक आहेत, OBC, SC, ST यांना सत्य माहीत आहे, पण त्यांचं सांगणाऱ्यांचं प्रमाण कमी आहे. त्यांची संख्या वाढली पाहिजे आणि सांगण्याचं प्रमाण तर कमी आहेच आहे. मीडिया आपला नाही आहे, 99% मीडिया गुलाम, तो सत्य दाखवत नाही.
बहुजनांचा मीडिया असला पाहिजे. धडाल दाखवलं पाहिजे सत्य काय आहे टीव्हीवर. पहा कशी जनजागृती होते. ह्या देश एका वर्षामध्ये पुरा दुरुस्त होऊन जाते. सुजलाम सुफलाम, प्रगतीच प्रगती, आनंदच आनंद आणि सुंदर सुंदर वातावरण निर्माण होते. इतकं बल या धम्मामध्ये आहे. धम्म बडा बलवान. आणि हाच एस धम्म सनातन आहे, हाच सनातन मार्ग आहे, हाच सनातन धर्म आहे. याच्यावर कानी सर्व आजच्या पिढीनं अभ्यास केला पाहिजे का खरा सनातन धर्म कोणता आहे बा, एस धम्मो सनातनो कोणाला म्हणतात आणि कोणी हे वाक्य म्हटलेलं आहे, याच्यावर आपण सर्वांनी अभ्यास केला पाहिजे. आणि आपण या मार्गाने जाऊन याच्यावर अभ्यास कराल, धम्माच्या मार्गाने जाऊन एस धम्म सनातनला अधिक बारकाईने जाणाल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू. त्यांच्या धम्माचा प्रसार करण्याची प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
जीवसृष्टी आहे असीम,
जीवसृष्टी आहे असीम,
ती भवसागर पार नेण्याची
ती भवसागर पार नेण्याची प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य
आपणात दोष असंख्य हे नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया.
हे नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची प्रतिज्ञा आपण करूया.
आहे सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची प्रतिज्ञा आपण करूया.
भगवान बुद्धांचा तुल्य मार्ग
भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग
तो संपूर्ण साध्य करण्याची.
तो संपूर्ण साध्य करण्याची.
साधू साधू साधू. सब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा चित्तपरियोदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नत्तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परं. यावता धम्मधरो यावता बहुभासति यो च अप्पंपि सुत्वानं धम्मं कायेन पस्सति. वे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति. नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन।
होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे सरणं अय्यं संघो मे सरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो.